akola जिल्ह्यातील बाळापूर इथं गेल्या 3 वर्षांपासून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींचे विवाह लावून देण्यात येत आहे. त्यामुळे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबात विवाह सोहळा होत असेल तर संपर्क करून सेवेची संधी देण्याचं आवाहन मुरलीधर राऊत यांनी केलं आहे. राष्ट्रीय महामार्गावरील शेळदा फाटा बाळापूर येथील मराठा हॉटेल इथं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींचे विवाह गेल्या 3 वर्षांपासून सर्व सुविधा देऊन मोफत लावली जात आहे. सततची नापिकी, दुष्काळाचा डोंगर, हलाखीच्या परिस्थितीमुळे कधीकधी हवालदिल शेतकरी बांधव टोकाची भूमिका घेतो. त्यामुळं कुटुंबातील सदस्यांवर मोठं संकट ओढवतं. अशा वेळी मुलींच्या लग्नासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यावर्षी देखील मोफत विवाह लावण्याचा त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठरवलं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील तसेच वडील नसलेल्या आणि हलाखीच्या परिस्थितीत असणाऱ्या कुटुंबातील मुलींचे विवाह लावले जाणार आहे. मुरलीधर राऊत यांच्या मराठा हॉटेलचा हॉल आणि लॉन तसेच वऱ्हाडी मंडळींच्या जेवणाचा सर्व खर्च करणार आहे. तर मंडप decoration Amol Jamode, video shooting photo Mahesh Ambekar, तर लग्नपत्रिका श्रीकांत धानोकार, फेटा रांगोळी गवई, नवऱ्या मुलीचा मेकअप पद्मजा मानकर, डीजे घोडा विश्वास धानोकार, संगीत कार्यक्रम सुधीर कांबेकर आदी सेवा देणार आहे. त्यामुळे अशा कुटुंबात विवाह सोहळा होत असेल तर त्यांनी संपर्क करून सेवेची संधी देण्याचं आवाहन मुरलीधर राऊत यांनी केलं आहे.